सप्तशृंगी माता की.
बोला सप्तशृंगी माते की, आई सप्तशृंगी माते की.
सोन्या मारुती
सप्तशृंगी माता की.
सोन्या मारुती भाऊसाहेबांनी सत्कार स्वीकारला.
अरे माझा त्यांचा करायचं आहे ना आपल्याला.
सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान, सनातन हिंदू धर्म की, देवमोगरा माता की, बोलो सप्तशृंगी माता की. वर्षापासून या नवापूर शहरापासून तर सप्तशृंगी गडापर्यंत पदयात्रेला सुरुवात झाली आणि पदयात्रांसाठी जे पायी जाणारे आपले भाविक भक्त आहेत त्यांचा अन्न भांडार आज या अन्न भांडार वाहनाचं निरोप देण्यासाठी आपण जमा झालो आहोत. त्याचा प्रतिमा पूजन व कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. या पवित्र कार्यात या नवापूर शहरातील दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय भरत भाऊ गावित यांच्या माध्यमातून आई सप्तशृंगी प्रतिष्ठान याचे संस्थापक अध्यक्ष आहेत हेमंतभाऊ जाधव, तसेच रज्जूभाई अग्रवाल, शैलेशभाई सेन, छोटूभाऊ पाटील यांच्या माध्यमातून हे कार्य सुरू आहे. त्यांच्या या कार्याला मी प्रणाम करण्याची सुरुवात झाली ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौरातील चौकातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भटू उखाजी पवार यांच्या घरी आईचं मंदिर आहे आणि दर त्या वर्षी त्या मंदिराची रात्री एक वाजेपर्यंत पूजा अर्चना करून त्यावेळेस दयाराम काका भोई होते व भटू उखाजी पवार आमातून खऱ्या अर्थाने नवापूर शहरात पदयात्रेला सुरुवात झाली. तर त्यांचं देखील आम्ही पूर्ण नवापूर वासियांतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो की ज्यांनी ही परमपवित्र ही पदयात्रेची सुरुवात केली झाली. एकोणीसशे शहाऐंशी शहाऐंशीला त्यांच्या कार्याला मदत व्हावी म्हणून आदरणीय अंबादासजी काका, शं- आदरणीय शंकर काका दर्जी, तसेच त्यांचे मित्र जोहरी काका असे अनेक लोकांनी विक्रमबाई सुंदर विक्रमबाई अमाल, तसेच आपल्या सुंदरबाई भील असे जे आदर्शवंत आपल्या नवापूर शहरातील नागरिक होते त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या पदयात्रेला सुरुवात झाली. त्यांना आम्ही कोटी कोटी वंदन करतो आणि हे परमपवित्र कार्य सुरूच असायला पाहिजे. आज सकाळी सहा वाजेपासून नवापूर शहरातून हजारोच्या संख्येने लोक पदयात्रेत निघाले आहेत. आणि मी भाऊसाहेबांना विनंती करतो का आदरणीय बाबा बटूभाऊ उखाजी पवार यांच्या सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
थोडं मागे होऊन घ्या आता, सगळे मागे होऊन घ्या. बटवा असं पुढे या तुम्ही.
बोला सप्तशृंगी माते की जय.
बटुआ समोर देखील या.
बोलो सप्तशृंगी माता की. त्याचप्रमाणे आपलं कार्य पवित्र आहे का आपण एवढं महान कार्य. त्याचप्रमाणे आमचे मार्ग
हो, टीका लावून द्या तिघांना. या तिघांना.
भूके को अन्न, प्यासे को पाणी, जे पदयात्रींसाठी भोजनाची व्यवस्था करण्यासाठी.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय सप्तशृंगी माता की जय.
त्यासाठी याच्या रथाचं आपण आज पूजन केलं. जे पवित्र कार्य चालवित आहेत असे सप्तशृंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष हेमंतभाऊ जाधव यांचे देखील आपण सत्कार करावं. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष नवापूर शहरातील दानशूर व्यक्तिमत्व
बोला आई सप्तशृंगी माते की जय.
रज्जूभाई अग्रवाल रज्जूभाई अग्रवाल यांचे देखील सत्कार भाऊसाहेबांनी करावा..